गुंतवणूक आरोग्यातली भाग 14. वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. आहारविधी विशेषायतन संयोग. त्या आपण आहारविधी विशेषायतनामध्ये संयोगाविषयी बोलत होतो आणि संयोग हा दोन किंवा अनेक द्रव्यांचं एकत्रीकरण अशा स्वरूपाचा भाग आहे आणि विशेषतः दुधाबरोबरचे अनेक संयोग हे चांगले नाही आहेत. तर दूध आणि फळांच्या विषयी आपण बोलत होतो आणि शिकरण, फ्रूट सॅलेड, मिल्कशेक हे सगळे पदार्थ खरं तर बाद असणार अशा स्वरूपाचे आहेत. पण जसं फळांच्या बाबतीत सांगितलंय तसंच दह्याच्या बाबतीमध्ये पण सांगितलेलं आहे. तर सह सर्वम फलन तथा की विरुद्धमम्लम पयसा, आम्लरस हा दुधाच्या विरोधी आहे अशा स्वरूपाचा. पुष्कळ वेळेला लोकांना दही किंवा ताक आंबट अशा प्रकारची खायची सवय असते आणि तो दहीभात किंवा ताकभात शेवटी घेतल्याशिवाय मनाचं समाधान होत नाही. विशेषतः दक्षिणेकडे तर हा भाग खूप प्रचारामध्ये अशा स्वरूपाचा किंवा जुन्या पिढीमध्ये हा भाग खूप प्रचारामध्ये आहे. आणि मग ते ताक किंवा दही आंबट असेल तर त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी म्हणून दूध घातलं जातं. ते आमच्या दृष्टीने विरुद्ध होतं. आयदर आपण नुसता दूधभात घेऊ शकतो किंवा ताकभात दहीभात घेऊ शकतो. त्यातही दह्यावरती खूप निर्बंध आहे. म्हणजे दही कधी घ्यावं कधी घेऊ नये याच्या संदर्भामध्ये खूप निर्बंध आहेत. रात्री कधीच दही खायचं नाही असं ग्रंथकारांचं म्हणणं आहे. आणि त्यातही दिवसा जरी खायचं झालं तरी उन्हाळ्यामध्ये खायचं नाही, जेव्हा आवर्जून दही खाल्लं जातं ते खरं तर कालविरुद्ध या संदर्भामध्ये मोडतं. हिवाळ्यामध्ये दही शरद ऋतूमध्ये दही खायचं नाही आणि वसंत ऋतूमध्ये दही खायचं नाही. म्हणजे दही पावसाळ्यात किंवा थंडीत चालतं असं ग्रंथकारांचं म्हणणं आहे. आणि ते सुद्धा अधमरं नसावं, आंबट झालेलं अशा स्वरूपाचं असायला हवं आणि तरी नित्यनेमाने खाऊ नये. आणि मग घ्यायचं झालं तर त्याच्याबरोबर काही पदार्थ वर्णन केले, मुगाचं वरण म्हणा किंवा मध म्हणा किंवा तूप साखर किंवा आवळा यांच्याबरोबर दही घ्यावं असं वर्णन आहे. तर हे तर कोणी कळत नाही, करत नाही, कारण लोकांपर्यंत हे पोचलेलंच नाहीये. असं प्रमाणाच्या बाहेर आणि चुकीच्या पद्धतीने दही खाणाऱ्या लोकांना विविध प्रकारचे त्रास होऊ शकतात आणि मग अशा काही केसेस आमच्याकडे येतात. तर त्याच्या बाबतीमध्ये, दह्याच्या बाबतीमध्ये फक्त पावसाळ्यात आणि हिवाळ्यात दही चांगलं आहे, ते सुद्धा रोज नाही, आंबट दही खायला पाहिजे आणि त्याच्या जोडीला मध म्हणा, तूप साखर म्हणा, मुगाचं वरण म्हणा किंवा आवळा म्हणा अशा स्वरूपाचं तरी खायला पाहिजे. पण ते दुधाबरोबर या प्रकाराने घेतलं जातं आणि ते चुकीचं असणार अशा स्वरूपाचं आहे. असं आंबट रसाचं दुसरं काहीही दुधाबरोबर जर घेतलं तर तेही या प्रकाराने चुकीचं अशा स्वरूपाचं ठरतं. आणि म्हणून आता बेकरी प्रॉडक्ट्स, ब्रेड आणि त्याचे बनणारे निराळे पदार्थ याच्यामध्ये यीस्ट घालून त्याला आंबवण्याची प्रक्रिया केली जाते.
पाव एकदा बनल्यानंतर तो आंबट फार लागत नाही असणार अशा स्वरूपाचा, किंवा टोस्ट केल्यानंतर त्याचा आंबटपणा आणखीन कमी अशा स्वरूपाचा होतो. पण तरीसुद्धा चहा पाव किंवा चहा टोस्ट असं खाण्याची प्रथा जास्त आहे. तर ही एका अर्थाने आंबट आणि दूध असं कॉम्बिनेशन किंवा अशा प्रकारचा संयोग तो बनतो आणि त्यामुळे तो काही फार चांगला असणारा अशा स्वरूपाचा नाही. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आंबट सेवन करणं हे काही लोकांचा स्थायीभाव असतो की त्यांना आंबट मानवतं आणि आवडतं, अशा दोन्ही गोष्टी असतात. पण त्यांनी आंबट तर आंबटच खावं, नियम पाळून खावं. विशेषतः दह्याच्या बाबतीमध्ये सगळे निर्बंध आहेत. ताक घ्यायला हरकत नाही, ताकाला निर्बंध या प्रकारचे नाही आहेत. पण जर दही घ्यायचं झालं तर मगाशी सांगितलं तसं हिवाळ्यात पावसाळ्यात अशा स्वरूपाचं दही, आणि ते सुद्धा नित्य नको. पण ह्या प्रकाराने आंबट आणि दूध यांचा संयोग करून आणखीन दोन गोष्टी बनतात. एक म्हणजे पनीर आणि दुसरं म्हणजे चीज अशा स्वरूपाचं. चीजमध्ये तर खूप मोठं प्रोसेसिंग अशा स्वरूपाचं आहे, 6-6 महिने ते ठेवलं जातं. पनीर त्या मानाने ताजा अशा स्वरूपाचा पदार्थ आहे. आणि ग्रंथात पनीरच्या संदर्भामध्ये काही वर्णन दिलेलं आहे, गुणधर्म त्याचे वर्णन केलेले आहेत, पण तरीही ते विरुद्धान्न संदर्भामध्ये मोडतं, पण पुष्टी करणारं, बृहण करणारं अशा स्वरूपाचं म्हणून वर्णन केलेलं आहे. आणि शुक्रनिद्रा कफकर असं वर्णन आहे. कफ वाढवणारं, झोप वाढवणारं, शुक्र वाढवणारं अशा स्वरूपाचं वर्णन केलं. तरी सुद्धा सर्वसामान्यपणे त्याचं सेवन करू नये हा जास्त शहाणपणाचा मार्ग. पुढच्या वेळेला जास्त बोलू.